र. भा. माडखोलकर महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना दिन उत्साहात. NSS विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, नेतृत्व गुण आणि सामाजिक जाण देणारी सुवर्णसंधी. प्राध्यापक डॉक्टर मधुकर जाधव यांचे मार्गदर्शन, सेवाभाव समाजासाठी दीपस्तंभ.
र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना NSS विभाग व समाजशास्त्र विभागाच्या वतीने आयोजित राष्ट्रीय सेवा योजना दिन सोहळ्यात NSS विद्यार्थ्यांच्या जीवनातील महत्त्व अधोरेखित करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर जाधव यांनी NSS ही फक्त समाजसेवा शिकवत नाही, तर आत्मविश्वास वाढवते, नेतृत्वगुण विकसित करते आणि आदर्श नागरिक घडवते. स्वयंसेवकांचे छोटे प्रयत्नही समाजात मोठा बदल घडवू शकतात. NSS म्हणजे खरी जीवनशाळा आहे, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD Gorel यांनी भूषवले. त्यांनी NSS विद्यार्थ्यांना समाजाशी जोडते आणि देशाच्या प्रगतीत सहभागी बनवते असे सांगून या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन केले. माजी जिल्हा समन्वयक डॉक्टर SN Patil यांनी विद्यार्थ्यांना नशामुक्तीची शपथ देऊन समाजसेवेचे महत्त्व अधोरेखित केले. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवक अमित गावडे यांची प्रजासत्ताक दिनाच्या परेडसाठी निवड झाली असून त्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक डॉक्टर SD Gawade यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर NK Patil यांनी केले. कार्यक्रमाला प्राध्यापक MS Divate, doctor SS Sawant, doctor GY Kamble, doctor RK Suryavanshi, प्राध्यापक सोनाली पाटील, अनिल पाटील तसेच NSS स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक VK Gawade यांनी मानले. या सोहळ्यातून विद्यार्थ्यांमध्ये समाजसेवा, जबाबदारी आणि राष्ट्रीय ऐक्याची जाणीव अधिक दृढ झाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.